काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रात्री जेवण झाल्यावर वेणा नेहमीप्रमाणे समर्थांच्या कीर्तनास निघाली. आज पण ती एकटीच निघाली होती. नाही म्हणायला तिच्या सोबतीला होते तिचा अन समर्थांचा द्वेष करणाऱ्या निंदकांचे कडे. तिच्या भोवती होते तिच्या पाळतीवर असलेल्या तथाकथित सभ्य मंडळींचे जाळे. आज समर्थांच्या कीर्तनाचा शेवटचा दिवस होता. अनेक प्रश्न समर्थांना विचारून स्वतःचे समाधान करून घ्यायचेच असा वेणाने चंगच बांधला होता. तर निंदकांनी आज तरी वेणाचा सूड उगवता येतो का ते पाहू असा जणू निश्चय केला होता. आई वडील की अध्यात्म, समाज की परमेश्वर प्राप्ती, स्वतःचे हित की सामाजिक नियमांची बेडी, परब्रह्मस्वरूपी नेणारा मोक्ष की सामाजिक गुलामगिरीत खितपत ठेवणारा शिष्टाचार. वेणा हे सारे कोडे आज समर्थांकडून सोडवून घेणार होती. प्रत्यक्ष समर्थांना भेटल्यावर हे सारे प्रश्न विचारण्याचे तिचे अवसान गळून पडणार होते, पण तोपर्यंत तरी पुन्हा संकल्पाने मानसिक तयारी ती करत होती. पण अंतर्निष्ठांच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती या दासबोधातील वचनानुसार तिचे सारे प्रश्न जणू समर्थांनी तिच्या मुद्रेवर वाचले होते. नेहमीप्रमाणे ती पहिल्या रांगेत कीर्तनाला बसली होती. तिच्या सर्वच प्रश्नांची उत्तरे समर्थांच्या कीर्तनातून तिला मिळणार होती. या अकल्पित अनुभवाची तिला ध्यानीमनी कल्पना नव्हती. परंतु समर्थांचा कीर्तन सूर्य उदित होताच तिच्या मनातील शंकेचा अंधार नाहीसा झाला. समर्थांचे कीर्तन सुरू झाले. आज पूर्वरंगास त्यांनी संत तुकाराम महाराजांचा अभंग घेतला होता. समर्थ फार आळवून गाऊ लागले. कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा धंदा. तुम्हा सारिखे चालावे तरी स्वहितासी मुकावे. काय तुम्हासी गरज आम्ही भजू पंढरी राज.
तुका म्हणे होका काई गळ दिला विठ्ठल पायी. ज्याला स्वहित साधायचे आहे त्याने आवश्यक तेवढा सर्वसाधारण जनव्यवहार सांभाळावा, पण लौकिकाच्या मागे धावू नये किंवा लोक काय म्हणतील याची पर्वा करू नये. मनाने कणखर असावे, ध्येयाशी एकनिष्ठ असावे, ईश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. आत्मनिवेदनाचे हे रहस्य वेणाला अभंगातून कळले होते. या अभंगात तिच्या अनेक शंका निवारल्या गेल्या होत्या. आपल्या ओजस्वी अन अनुभवसंपन्न वाणीने समर्थ बोलू लागले. सुवर्णत्व केव्हा सिद्ध होते? त्या कारणे त्यासी अग्निदिव्य करावे लागते. जयास मोठेपण हवे तयास कष्ट सोसणे क्रमप्राप्त आहे. ऐसाच आमुचा इतिहास पण वदतो. आळंदीस आम्ही होतो, ज्ञानदेवांचे चरित्र वाचिले, त्यांचे सारे ग्रंथ वाचिले. किती छळ सोसावा या अवतारी पुरुषाने. आम्हासी मौज याची वाटली की समग्र वाङ्मयात माऊलीने त्यांचा छळ करणाऱ्या जनाविषयी लेशमात्र लेखन संपादिले नाही. ऐरणीवर लोहार एवढे आघात करिताती, पण हू नाही की चू नाही करीत बापडी. चंदनाचे वृक्ष तोडणारासही सुगंध सांडोन देतो. व्यवहार सापेक्षवादी असतो, निखळ अध्यात्म निरपेक्ष असते. समर्थ जणू सारे काही तिच्यासाठीच बोलत होते. त्यांचा प्रत्येक शब्दाने तिच्या मनाचे सारे कंगोरे स्वच्छ होत होते. कीर्तन संपले. समर्थ मंदिराच्या आवारातच तंबू ठोकून मुक्कामी होते. उद्धवाने मोठी मशाल पेटवली. समर्थ आसनारूढ झाले. मशालीच्या प्रकाशात समर्थांची भव्य मुद्रा अन निरागस रूप अधिकच तेजस्वी दिसू लागले. कल्याणाने लोटीत दूध आणले. बाळ, तू दूध घेणार का थोडेसे? समर्थांनी वेणास विचारले. नाही, जेवण झालंय माझे, वेणा संकोचाने म्हणाली. समर्थांनी दूध घेतले. बोला, काय प्रश्न आहेत? वेणाबाईकडे आपला मोहरा वळवीत ते म्हणाले. यानंतर कितीतरी वेळ दोघांचा संवाद चालला होता. वेणाने प्रश्न विचारावा, समर्थांनी तात्काळ उत्तर द्यावे. वेणाने विचारले, स्वामी, माया अन ब्रह्म यात फरक काय? समर्थ म्हणाले, माया सगुण साकार आहे, म्हणोनी मायेसी अंत आहे. ब्रह्म निर्गुण निराकार आहे, म्हणून त्यास अंत नाही. माया धारणेस धरिते, ब्रह्म धारणेस न धरे. उपजे, रचे, खचे हे समस्त कौतुक मायेचे, ब्रह्मासी हे कौतुक नाही. ब्रह्म ते सर्वकाळ असतची असे. त्यास कैसे रचणे अन कोठचे खचणे? अन ते उपजले तरी कैसे माय? ब्रह्म सार आहे अन माया असार आहे.
वेणाने विचारले, दृश्य मिथ्या आहे तो ते काय दिसते? समर्थ म्हणाले, देखिले ते सत्य मानावे हे ज्ञात्याचे देखणेच नव्हे. अज्ञान जीव एका देखण्याचे निमित्त करून सकळ संतास आणिक ग्रंथास लटिके म्हणतो हे विहित नव्हे. मृगजळ दिसते ते खरे असते काय? इंद्रधनु दिसते हे हातामधी धरून आणणार काय? रात्री स्वप्न पाहिले ते खरे मानणार काय? मान उंचावून आकाश पाहावे तो पालथे भासते. पण तेची आकाश उदकामध्ये सागरी वा सरितेमध्ये पाहता उताणे भासते. आता आकाश पालथे की उताणे? काय म्हणणार तुम्ही? आकाशीचा चंद्र खरा की सरोवरीचा चंद्र खरा? कारण दोघे दिसताती. अविद्याने अविद्य देखिली म्हणोनी गोष्टी विश्वासिली, होय ना? समर्थांनी असे विचारताच कल्याण, उद्धव, दिवाकर हे सारेजण हळुवार हसले. पण तरी वेणाचे प्रश्न चालूच होते. ती म्हणाली, गुरुदेव, धरिता साधूची संगती किती दिवसा होते मुक्ती? समर्थ म्हणाले, निरूपणी विश्वासिता तत्क्षणी मुक्ती लाभेल. मनाची समस्त ओढ तोडावी, संतांचे श्रवणी बैसावे, काळ सार्थकी लावावा, दुश्चितपणा त्यजावा, अंतःकरण सुचित ठेवावे. प्रज्ञावंत अन अनन्य भक्त असेल तर मुक्तीस क्षणाचा विलंब नाही हे अंतर्यामी सर्वकाळ ठसो देणे. सावध, साक्षेपी, दक्ष, सश्रद्ध, यज्ञवादी ऐसा साधक असला म्हणजे मोक्षास काय विलंब? वेणा म्हणाली, निरामय म्हणजे काय, निराभास म्हणजे काय, निरावयव म्हणजे काय मज निरोपावे. समर्थ म्हणाले, निरामय म्हणजे जळमय नाही, निराभास म्हणजे भासची नाही, निरावयव म्हणजे अवयव नाही परब्रह्मासी. वेणा म्हणाली, निरंजन म्हणजे काय, निरंतर म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय मज निरोपावे. समर्थ म्हणाले, निरंजन म्हणजे जनची नाही, निरंतर म्हणजे अंतर नाही, निर्गुण म्हणजे गुणची नाही परब्रह्मासी. वेणा म्हणाली, अगणित म्हणजे काय, अकर्तव्य म्हणजे काय, अक्षय म्हणजे काय मज निरोपावे. समर्थ म्हणाले, अगणित म्हणजे गणित नाही, अकर्तव्य म्हणजे कर्तव्यता नाही, अक्षय म्हणजे क्षयची नाही परब्रह्मासी.
असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामींची आणि समर्थांची वेदांतावरील चर्चा पहाटपर्यंत चालू होती. पहाट झाली असेल याची परमपूज्य वेणास्वामींना कल्पनादेखील आली नाही. घरी आल्यावर त्यांना कोणत्या अग्निदिव्याला सामोरे जावे लागले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.